एक हजार एकोणसत्तर मेणबत्त्या प्रकाशित करून महाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. चवदार तळ्यावर मध्यरात्री कॅन्डल रॅली. चवदार तळे मेणबत्ती प्रकाशाने उजळून गेले. ऐतिहासिक महाड क्रांतीभूमी चवदार तळे येथे मध्यरात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भाविकांनी मोठ्या श्रद्धेने बाबासाहेबांना अभिवादन करत मध्यरात्री चवदार तळ्यावर कॅन्डल रॅली काढत एक हजार एकोणसत्तर मेणबत्त्या प्रज्वलित करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. आज चवदार तळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून भीम अनुयायी दाखल होतात. मात्र मध्यरात्री सुद्धा मेणबत्त्या पेटवून बाबासाहेबांना आदरांजली वाहिली जाते.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयं।